अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी.
यांच्या संकल्पनेतून आणि नवतेजस्विनी यात्रा दोन हजार पंचवीस मध्ये आदरणीय भैया सामाजिक प्रतिष्ठान अब्दुल भैया शेख यांच्या वतीनं सर्व उपस्थित मान्यवरांचं, माता माऊलींचं अतिशय मनापासून सहर्ष स्वागत करून सादर केलं आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा अर्थात न्यू Home Minister. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या, तुम्हाला मी हसवायला तयार झालो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ओके, या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करणार आहोत. नमस्कार माऊली, नाव तुमचं? माईक माझ्याकडे राहू द्या. हा, काय?
अंबिका.
अंबिका. आणि त्यांचं काय? शंकर. हा, त्यांचं काय? इकडे इकडे. हा, त्यांचं काय?
अंबिका विकास धनवडे.
अंबिका विकास धनवडे. एकदा धनवडे वहिनीसाठी टाळ्या वाजवा हो. बिचारी छान चकमक चकमक घड्याळ घालून आली आहे. ओके, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बया बिचारीने केवढं टेन्शन घेतलं, जणू काय लाडक्या बहिणीचा हप्ता माघारी गेलाय. सग-, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपयाचा दंड असतो. ओके जी, बोला.
तिरंगा झेंड्याला अशोक
तिरंगी झेंड्याला असते हो. हा, तिरंगी झेंड्याला
अशोक चक्राची खूण, विकासचं नाव घेते धनवटेंची सून.
धन्यवाद. या चांगला विकास झालाय त्यांचा. हा जी, तुमचं नाव?
साधना दत्तात्रय जगताप.
साधना दत्तात्रय जगताप. पुढं.
सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, दत्तात्रय पाटलांचं नाव घेते, छत्रपती संभाजी महाराज आमचे राजे.
क्या बात है, धन्यवाद. या जी, काय करता तुम्ही हे? अच्छा, आयडिया घातला. बोला.
माझं नाव मीरा भास्कर जाधव.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. बिचारीचा आवाजच दाबलाय हो.
दिव-, दिवसभर काय लय काम होतं का बहीण? इकडं इकडं. आणि कधी लग्न झालंय? लग्न बारा तेरा दहाच्या आतल्या नाही त्या म्हणून म्हटलं.
बारा तेरा वर्ष.
आम्ही दहाच्या आतल्या. वहिनी इकडे या, गुला अहो पिवळी साडी तुम्ही दोघी पण भाग गेल्या. इकडं परत येत आहो का? बरं बरं, या चक्कर मारून भेळ मिळते बाहेर. हा पुढं
बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून, अं, भा- भास्कररावचं नाव घेते तुमचा मान.
वहिनी चष्मा भारी दिसतोय तुम्हाला, हॅरी पॉटर सारखा चष्मा. स्क्रीनला दिसतंय का इकडं? व्यवस्थित दिसतंय ना? जी बोला.
वनिता भारत कांबळे.
वनिता भारत कांबळे. कुठनं आले कांबळे वहिनी?
फाटा.
नेवासा फाटा. बरं, मी पुण्याहून आलो. हा पुढं. हम्म, लग्न झालंय का नाही तुमचं? झालंय का? हसू नका, नाव घ्या. हा, हे सगळी लोक तुमचं नाव ऐकाय थांबलेत. बोला पटकन. वहिनी घरी गेलो गप्पा मारा की नंबर देतो. हे तर चालू केलं, साडी भारी दिसते, त्यांनी मेशोवर मागवली आहे. हा, देवदलामध्ये साडी भारी दिसते, मेशोवरचा माल आहे तो. बोला की काहीतरी म्हणा. हा बस, कशाला वाटोळ केलं एका माणसाचं?
नाव नाही येत.
जाऊ बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. नाव येत नाही. हा माग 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 बसा. सरका इकडं. देवाला गर्दी कशाला? हा तुम्ही तुम्हाला जायचंय का? जाऊ, काय अडचण नाही. ए दोन दुसरे पाठवतात आता पुढं. सह्याद्री दोघी जण छानपैकी पुढं निवड, पुढं मॅच कर. हा
अर्चना दत्तात्रय आर्ले.
अर्चना दत्तात्रय आरले. बर पुढे
शिवरायांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, दत्तात्रय पाटलांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
तुमचं दत्तात्रय पाटील तेच म्हणलं की. हा या, कशा आहात? मस्त मस्त. ते कसे आहेत?
मस्त.
मग स्वस्त कोण आहे?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी. हा सई, अग काय ह्यांच्या जीवाला ताप. या वहिनी, या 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 या. असू द्या, तुम्ही पुढे तुमच्या मनावर ठरवा. हा बोला.
वंदना सुधीर मरकट.
वंदना सुधीर मरकट. पुढे
काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला.
तुमचं काय झालं वहिनी? जुनं वाटतं आठ दहा वर्ष. हा
काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. सुधीर रावांचं नाव घेते झुकेगा नाही साला.
हो, ते करा ना. माय फक्त नवऱ्या देखता कांदा कापताना चाकू हातात असताना मै झुके का नाही सांगा, तुमचाच कार्यक्रम व्हायचा. काय माऊली नाव तुमचं?
सौ बीबी तयार मोठे.
मी Kranti Malegaokar. नमस्कार. जेवण झालं?
हो झालं ना.
बस, माणसानं खाऊन पिऊन राहायचं, बाकीच काही नाही. माझ्या बहिणीसारखे हक्कानं विचारायचं काम आहे माझं. हा शूटिंग काढणार तुमचं मला तिकडे आहे का? मग असं काय नीट घ्या बरं का. हा हा
पंडित सराफचं.
पंडित सर आप येस, ते शूटिंग काढतात आहे का? बरं, नीट काढत झूम करू नका लय, नाही तर दोघं बी पुन्हा माणसं चांगले दिसायचं. हा
झुंझुन जुन्यात बसले मेन्यात, काळी चोळी अंगात, लवंगा मुठीत जायफळ ओटीत, पिवळा पितांबर सोडले सोगे, कचेरीला उभे, चांदीच्या किल्ल्या उघडल्या खोल्या, खोल्यात खोल्या सात खोल्यात होता हंडा, हंड्यावर होती
हे सकाळपर्यंत होईल ना?
परातीत होता भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, समुद्राला पडला वेढा, या समुद्राच्या काय काय परी, लेक आई वडिलाच्या घरी, पाटील म्हणतो नाव घे पुरी, नाव काय फुकटचं, हळदी कुंकाच्या भरल्या वाट्या, लग्नाच्या चिठ्ठ्या, समोर होती दिवळी, दिवळीत होते गहू, त्यात निघाले तिघ तेरसिंग भाऊ, एकाने दाखवलं नगर, एकाने दाखवलं भिंगर, एकाने दाखवला सातारा, साताऱ्याचा पातारा, पाताऱ्याचे सुंदर फुलं, जुईचा तांब्या ठेवला दाराशी,
चला चहा पिऊन येऊ. हा ना, हे कवर चालायचं आता सातारा म्हातारा. हा
जुईचा तांब्या ठेवला दाराशी, नेला चोराशी, हळदी कुंकाची करते जलदाई, बीबीताई देते रंग, अशोकराव गेले शाळेत तर साहेब झाले दंग.
अरे देवा, हो हे काय करतात आणि तुम्ही?
शिक्षण. मी घरीच आहे.
अरे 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 तुम्ही बी नोकरीचं बघायचं, हे कुठं पाठ करत बसले?
टेन्शन नाही घ्यायचं नोकरी.
टेन्शन नाही घ्यायचं. हा बिचारी घरी आहे म्हणून व्यवस्थित आहे बरं का, टेन्शन घेत नका इकडे या. वा वा वा, काय नाव आहे?
वैष्णवी दीपक चौधरी.
कुठनं आला हो?
भेंड्याचेच आहेत ना.
तुम्ही भेंड्याचेच आहे? बरं बरं, दिसले नाही कधी मला. पुढं
बचत गटाचा माल आहे सरस, माफक दरात विक्री भागू समाजाची गरज. बचत गटाचा घेऊन सहारा, सु- स- सुखाचा राहील संसारावर पहारा. जी सखी नेहमीच असते घरामध्ये आपतेष्टांमध्ये धुंद. नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण विकास उद्यम विकास म, प्रकल्पामुळे तिचे सर्वच बाहेर पडले आहेत कलागुण आणि छंद. जी निरनिराळे स्पर्धेत निरनिराळे बक्षिसे मिळवण्यासाठी लागली आहे सर्वच सख्यामध्ये आज चढाओढ. आमच्या माविम बचत गटाच्या महिलांना नाही कशाचीच तोड. जिथे दर्जेदार उत्पादने, सुंदर हस्तकला आणि ग्रामीण चवीचा अनोखा संगम अशा नव तेजस्विनीच्या जत्रेत फिरण्याचा मीही घेतला आहे ध्यास. दीपक रावांचं नाव घेते आमच्या क्रांती नाना मळेगावकर भाऊजींच्या न्यू Home Minister खेळ पैठणीचा कार्यक्रमासाठी खास.
वहिनी हे कवा जुळता जुळत केली? हा कालच केली.
कालच.
अ ते पंडित सर बोले म्हणे दुपारी ते काय होतं कवी संमेलन काय होतं, ह्यांना घ्यायचं होतं की त्याच्यामध्ये चांगलं जुळवलंय की त्यांनी. या या जी जी आयु ह्या पण ओळखीच्या त्या होत्या गेल्या वेळेस ताप द्यायला. वा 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 या वैश ते असं तर करा ना एकदा. वा वा.
भाभी तुमको मालूम है क्या, इनो ऐसा सिंगल आहे ना, सिंगल ऐसा कर, असं आलं का स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला की बाई दिवसभर. आणि ज्याने आयब्रो केले का ते तोंडाने नाही बोलत, राहिलेलं ब्रेक के बाद. तुम्ही कुठल्या कार्यक्रमाला होते?
सगळ्याच कार्यक्रमात होतो.
सगळेच होते. आमची दोन माणसं कमी झाली ते रोजच राहावं मग बक्षीस तुम्हाला रोज. कुठल्या गावचे तुम्ही?
माळी चिंचोरा.
हा, मी आज गेलो होतो ते आमचे एक दादा माळी चिंचोलीला आज गेलो होतो, एक सलूनला, एक सुपर मार्केटला. काय नाव दादा आपलं? सतीश भाऊ गोडसे. त्यांनी आज निम्म गाव फिरवलं, दहावी शाळी चार पाच नारळ सगळं गोळा करून आणले, गाडीत भरून सगळं.
काय माहिती तुम्ही यायचे घरी चहा घ्या घेऊन गेले असते ना.
आता जाताना काय करा, बटर पाव खारी हा घेऊन जाऊ, फुलपत्रात बुडून. हा हा, त्यांचं बी मार्केटिंग करायची जबाबदारी माझीच आहे.
त्यांच्याच दुकानातून घ्या.
येस येस, त्यांच्या दुकानात घेऊ, त्यांच्या दुकानात जाऊन आलो मी.
हा, पुढं काय?
पुढं पुढं वय उलाला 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 तू है मेरी फॅन्टसी. तसं जमलं तर तसं करा, नाही तर दोन चार शिव्या द्या, चालेल. हा
छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं म्हणू का?
नाही नाही, आधी उखाणा घ्या, आधी उखाणा घ्या माऊली, उखाणा घ्या. तुम्हाला मध्ये खास बोलवतो त्याच्यासाठी, तुम्ही टचअप बिचअप करून या, त्याला वेळ देतो. ऐका, उखाणा घ्या. हा उखाणा घ्या आधी.
हा.
हा
खोबरं ठेचलं, लसूण ठेचला, वांग्यात भरते ठासून ठुसून, अरुण पाटील गेले रुसून, तर मीच खाल्लं चाटून पुसून.
वा वा वा, तुमच्या गावातले बरं बिचारे. या जी.
मीना प्रमोद अभंग.
मीना प्रमोद अभंग. हा गवळण.
साडी घालते फॅशनची, पदर आहे साधा.
हा तुम्ही हिता आली राधा, कुठं आहे कृष्ण?
प्रमोदरावांचं नाव.
प्रमोदराव माझे कृष्ण.
राव माझ्या कृष्ण, मी त्यांची राधा.
हा का ह्या उभास. कुछ ना कहो चुप ही रहो. हा
अण्णाभाऊ साठेंच्या
नाव सांगा आधी, कुठे गेले? इकडे इकडे. आधी तुमचं नाव काय हे तर कळू द्या. हा काय तुमच्या बावडे ते. हा
आरती सिरसाट.
आरती शिरसाट. आरती शिरसाट. हा आणि ते दुसरे शिरसाट.
तेजस.
हा सगळं मिळून सगळं मिळून शिरसाट. मग तुमचं नाव काय?
आरती.
आरती. आणि त्यांचं तेजस.
तेजस.
हा पुढं
तुकाराम. तुकाराम.
ठीक आहे. तुकाराम कोण आहे?
सात
सासरा आहे. आणि तेजस बसो का बेबी? हा, संगीता कोण आहे मग?
सात
सासू. आणि तुमचं नाव काय आहे?
आरती तू
तुकाराम. हा, आणि सिरसा कोण आहे मग? आडनाव आहे तुमचं. तुमचं नाव?
आठ
आरती. हा, तुकाराम कोण?
सात
पण नवऱ्याचं नाव कुठं आहे?
तेजस.
तेजस. हा, आणि सरनेम? माझ्या आई गपकी इथं मी टप्प्यात घेतलं, बाले बाल्याला बोलतायत का माझ्यासमोर? तुमचं नाव?
आरती तेजस सिरसाट.
आणि संगीता शिरसाट कोण आहे मग?
सासू.
हे तर लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायचे का? बरं, हा, त्या मॉन्टेज घेणार कुठे आहे रे? ए इकडे, अरे पुरा मग इथं उभा राहा. इंगळे दोन साड्या घे, दोन चार या तिघीवरती तीन तास निघाल. हा, पुढं झलक दिखला जा. पुढं पुढं
अण्णाभाऊ साठ्यांच्या फोटोला हार घालते वाकून, तेजसचं नाव घालते. तेजस तेजसचं नाव घेते मान राखून.
खाते घेते. कोणाचा कोणाचा
तेजस मान राखून नाव घे तेजस.
कोणाचा पण भाभी लोग सांगो समझाओ, सामने वाले का मान रखे उनका नाम लेते, उनका मान रखे उनका नाम नहीं को लेने का. बिचारी थोडं टेन्शन नाही घेऊ, असं असतं, मस्त हसून तोंडायचं. हा हा, नाव सांगा.
सुवर्णा राजू भारसकर,
आगे.
गाव तरवडी,
बर, पुढे.
नेवासा तालुक्यात तरवडी माझं गाव. ज्यांच्यासाठी सृष्टीत आले राजू त्यांचं नाव.
वा, धन्यवाद. आता मागे बसा, ती पांढरी साडी पाठवा लाल. या या हो, या वय इकडे. तुम्ही माग बसून शेजारणीला गप बसून तिला मारू मारू हसायला लागली बिचारी. इकडे इकडे. त्यामुळे तुम्हाला टप्प्यात घेतो म्हणून म्हटलं पुढे या आणि पुढे येऊन बोलू. वा. दूध सी सफेदी खीरवा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा वॉशिंग पावडर है. जी, काय नाव?
गीतांजली.
गीतांजली. आणि त्यांचं
गीतांजली चंद्रकांत खाटीक.
खाटीक. होय हो, कार्यक्रम संपला सगळा मोठा.
आयला काय भाषा आहे ती. हा, इकडे काय म्हणलं गीतांजली?
चंद्रकांत खाटीक.
अरे द्यायचा तेव्हा दिला नाही. हा,
चंद्राला इंग्रजीमध्ये म्हणतात मून.
चंद्राला मून आणि सूर्याला सन.
सन.
तुम्हाला आहे का सन? मग काय सोनी आहे का? हा बरं, कमिंग सून. हा पुढं.
चंद्रकांत रावांचे नाव घेते, खाटीक परिवाराची सून.
अय, अय, अय. हा, या. काय नाव आपलं?
राणी नितीन नरोडे. राणी नितीन नरोडे.
वहिनी गजरा बिजरा लावला तुम्ही बाई. काय करतो ते दिवसभर?
कार्यक्रमाचं
ते पट्ट्यावरनं कळलं, पण गजरा इतक्या ताजा कसा राहिला हा प्रश्न पडलाय मला. हा, तुम्ही बसून बसून हसायला लागले, भारीच आहे. हा इकडे. हा पुढं.
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, नितीन पाटलांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
येस जी, या वहिनी बसू. नको ना, पुन्हा माणसाला वरण बघितलं असं.
माझं नाव निर्मला ज्ञानेश्वर राऊत.
बरं हा, राहिला
कुकाणा कुकाणा.
कुका ना. बर पुढं.
पायात पैंजण चालू कशी, गळ्यात सर वाकू कशी,
घालायचंच नाही,
ज्ञानेश्वर बसले मित्रांपाशी तर हाक मारू कशी.
सोपं आहे. सोन्याचे बाप्पा, सोने नाही का तुम्हाला? आहे ना? या बोला,
माझं नाव योगिनी कैलास मजदे, नेवासा फाटा.
कुठं आलात? बर पुढे.
काचेच्या ग्लासात बत्तीस सुया.
काचाच्या ग्लासात बत्तीस सुया. हा पुढं.
कैलासरावांनी पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
वा वा, कबूतर जा जा जा, चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो. हा बघा वहिनी इकडे या. माझी तेवढी खासियत आहे बरं का. तुम्ही दिवसभर बरोबर होते, मी शांत राहतो, पण एकदा स्टेजवर आले की मग मला काय सुचत नाही. इकडे या. हा हम्म, लाजू नका. हा
माझं नाव मयुरी राहुल साळवे.
बर, हा कुठनं आला?
सोनईवर.
सोनाईवर. हे सोनाईला कार्यक्रम झाला मला, तिकडे नाही आले का ते? हा अरे अरे हा का, ह्या जिंकल्या होत्या बघा.
नव्हतं.
कोण बरं तुम्ही जिंकले होते ना सोनाईला? इकडून तीन नंबरच्या फ्रीज जिंकले होते ना? हा बघा, एवढं लक्षात असतं. पेढेत राहिले का आता? आता सोनाईला कार्यक्रम झाला होता हो, दोन तीन महिन्यापूर्वी, तेव्हा त्या जिंकल्या होत्या. हा जी, पुढे काय म्हणणं आहे तुमचं?
पायात घालते जोडवे, गळ्यात घालते डोरलं,
टिंब टिंबांचं नाव
राहुलचं नाव माझ्या कुंकवार कोरलं.
जी, कशा आहात तुम्ही? काय बचत गट चालवता?
C R P C R
C R P बर. आणि ते एम आर पी? अरे मग सेल डिपार्टमेंट कुणाकडे? M R P, C R P, S R P. हा, पुढं?
माझे नाव वर्षा राजेंद्र शिरसाट, राहणार वाकडी.
बर, पुढं मग काय म्हणता?
घने घने जंगल में फिरते हाथी, राजेंद्र बने मेरे जीवन साथी.
आमची माणसं असतात, सगळे इफेक्ट तयार असतात, कोण काय मग ह्याच्यावर वाजवायचं, ह्याच्यावर त्यांचं पेमेंट आहे. येस, कुठं आलो? या जी, बोला.
माझं नाव उषा शरद कावडे.
बर, छान आहे. पुढे?
रायगड किल्ला बांधायला कारागीर होते कुशल, शरदांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
एकच नंबर. अरे ह्यांना ओळखलं का? ह्यांना गेल्या वेळेस कोण कोण होतं कार्यक्रमाला? होते का? इकडे कोण कोण होतं? महिला मंडळ ह्यांना ओळखलं का? बटरफ्लाय त्याच आहेत ना या? Yes yes yes. कशा आहात तुम्ही वहिनी? इंस्टाग्रामला आहेत वाटतं ना? हा, घरी गेल्यावर रील बनवा, गुलाबी साडी आणि गुलाबी लाल, दिसते मी छान राया, ओ माझ्या राया.
हो.
हा
तुम्ही यायच्या आधी मी खूप रील बनवल्या.
हा का? मी यायच्या आधी मग गुलाबी साडी बनवला का?
हो, नाही तो नाही बनवला, पण बाकीचे बनवले.
आता पण जाताना एक बनवा बस. वा वा. पुढे?
Priyanka Anil Kumar Ambilwade.
Yes yes yes, Ambilwade वहिनी, येस, आठवलं. पुढे?
काचेच्या ग्लास काचेच्या ग्लासात लिंबूचं सरबत, अनिल रावांसोबत भांडल्याशिवाय मला नाही करमत.
ते बिचाराने तेवढ्यासाठी तुम्हाला आणले, टेन्शन कसं वाढेल? हा जी, काय आपण शिक्षिका वगैरे?
डॉक्टर.
वा वा, ते जाणवलं उभा राहिल्यावर. हा, ते कसं असतं तुम्हाला सांगा मॅडम, राजकारणात असतील सरपंच, नगरसेवक, आमदारांच्या मिसेस, त्यांचा पदर असा असतो. बचत गटात असतील त्यांचा पदर इथून इथं असतो. आणि ज्या भांडकुदळे असतात का त्यांचा डायरेक्ट कमरेला असतो. तुम्ही काढू नका बरं, तुम्हाला सोडला ह्याने खाली. पण तुम्ही पदरावर जजमेंट घ्यायचं, डायरेक्ट पदर इथं असेल, बिचार जर चालत असेल ना, म्हणायचे भांडकुदळे. पदर असा असेल समजायचं बचत गट, शाळा, अंगणवाडी, जजमेंट ह्याच्यावर लावायचं. लव्ह मॅरेजचं सांगतो थोड्या वेळानं. हा,
गायत्री अक्षय मोहोळकर, अहिल्यानगर.
येस, कुठं आलात आपण? येस येस, पुढे?
मत नाही मत्सर नाही, नाही कसला हेवा, अक्षयरावांचं नाव घेते सगळ्यांनी लक्षात ठेवा.
जिल जिल्हा परिषदचं तिकीट मिळेल का? मग कशाला लक्षात ठेवायचं यांचं नाव? जी, बोला माऊली.
रेखा विकास रोकडे.
ओके, पुढे?
उभे होते तळ्यात, नजर गेली मळ्यात.
कुठं कुठं कुठं?
उभे होते तळ्यात, नजर गेली मळ्यात, विकासरावांचं मध्ये मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
वा सुंदर. वहिनी पार्लरचा कोर्स केलाय? काहीतरी पार्लरचं केलंय का तुम्ही? हा, काय केलंय?
हाँ, पार्लर का कोर्स किया है.
हा कोर्स केलाय ना, त्यामुळे तुमचं फाउंडेशन बरोबर लागले हो. आतापर्यंत कुणाला म्हणलं का मी फाउंडेशन बद्दल? हे त्यांचं कसं आहे, बेस बीस बरोबर त्यांनी लावलं, बरेच त्यांचं फाउंडेशन खाली येत असेल. येस, आता ह्यांनी लावलं पण ह्याचा कोर्स नाही झालेला. हा मेकअप तुमचा बघा का गावाला विचारा.
काय आहे ना, मेकअप स्पर्धा होती ना, त्याचा मेकअप आहे आज.
मग अयो पारुशे झाले काय की काल केलं राहते का? मी आता त्या आमच्या गोडशेचं भाऊची गाडी तुम्हाला गाडी शिकता तर टचअप केलं माहिती आहे का? तुम्ही जा पुढं, मला मी आहे आवरून. जी नाव तुमचं?
प्रियंका लाल बहादुर राव, कुकाना से आई हूँ.
असे आहे हो,
कुकाना.
ओके. और आगे?
चावल को इंग्लिश में कहते हैं राइस.
और बिरयानी का चावल लाए तो
खा लेने का, खा लेने का.
खा लेने के नहीं, उसको क्या कहते हैं?
नहीं, आप पूछिए ना, इसलिए बोली.
हाँ, बिरयानी के राइस को क्या बोलते हैं?
राइस चावल ही बोलेंगे ना.
चावल बोलेंगे. हाँ आगे इधर आओ, इधर आओ. हाँ जी हाँ, चावल को राइस कहते हैं.
चावल को इंग्लिश में कहते हैं राइस. लाल बहादुर है मेरी पहली चॉइस.
वा, तुम्ही शिकवलं का की बरोबर ना? हा ते कळलं ना, त्यांचा चेहरा बघून त्यांना काय उखाण्याचा संबंध आहे. कहाँ से हो?
यूपी से हैं.
यूपी से है. और वो कहाँ से है?
वो भी यूपी से है.
दोनों यूपी से है. और बच्चे?
वो हमारे हैं.
अरे बाबा कहाँ से है? अरे अरे तुझ्या आईला अवघडच आहे. तसं नाही, इधर हो गए उधर हो गए क्या, ए, हाँ?
कुकाने में हो गए ना, हमको बहुत साल हो गए इधर आके.
अब वही ना कि अभी वो कुकाने क्या हो गए, उधर कैसा क्या? आता आपण महाराष्ट्रातील म्हणलं, मी महाराष्ट्र में.
हमारे.
अरे देवा अवघडच आहे. पक्यात तुला हसू चालू नको बरं. हा
वर्षा अशोक जैन. चुलीवर ठेवला तवा, तव्यावर टाकला ओवा. सर्व अशोकरावांचे नाव घेते, सर्वांना सुखी ठेव देवा.
जी हा,
राजश्री गंगाधर टिक्कल.
राजश्री गंगाधर टिक्कल.
टिक्कल.
ओके येस. हा
गोड गोड लाडू, खमंग चिवडा, गंगाधरांचं नाव घेते, जन्मजन्मी मलाच निवडा.
जी छोटे वहिनी काय म्हणता? तुम्ही सुद्धा कोर्स केलाय, तुमचं पण भारी झालंय. हे इथून पट्टा बिट्टा खूप सुंदर केलाय का कोर्स तुम्ही काही मेकअप बिकअपचा? पण छान झाले तुमचं. बोला,
माझं नाव मंगल किरण भांड, राहणार रांजणगाव देवी. काचेची गाडी फुफाट्याचा रस्ता.
कशाची गाडी?
काचेची गाडी फुफाट्याचा रस्ता.
मग रस्त्यावर आणायचीच नाही गाडी, फुफुट आहे म्हणल्यावर. हा पुढं
किरण रावांचं नाव घेते पावणे नऊ वाजता.
अच्छा, दुसरे ह्यांच्या हातात घड्याळ बी नाही, बिचारे दुसऱ्याचा टाइम बघून सांगितलाय. वा वा वा. कुछ ना कहो. वहिनी तुम्ही बी गजरा बिजरा लावलाय. हा, प्लास्टिकचा आहे पण ते कळतंय. हा,
राधिका ज्ञानेश्वर थोटे,
कुठनं आला तुम्ही?
नेवासा.
नेवासा. ओके.
हवा वेगाने होती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही पण जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. मी जर दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाली तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नका होऊ दे, मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे, आणि माणूस म्हणून जन्माला आलेच तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणारा शिवा काशीदकर, आणि तेही नाही जमले तर मला पुढचा जन्म देऊच नको, कारण मी ह्याच वेळ ह्याच जन्मी जन्म घेऊन महाराजांच्या महाराष्ट्रात धन्य झाले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवरायांनी निर्माण केले स्वराज्य. ज्ञानेश्वरांचं नाव घेते. सगळ्यांना जय महाराष्ट्र.
एकदा एकदा आवाज येतो, छत्रपती शिवाजी महाराज की. खूप सुंदर. किती दिवस तयारी केली? हे तुमचं तर नाही हे मला माहित आहे, तुम्ही दुसऱ्याचं ऐकलंय, हे दुसऱ्याचं ऐकलंय युट्यूबला ना, ते कळलं मला लगेच.
एक दिवस. हो.
येस, साडी छान दिसते. ऑनलाईन घेतली आहे का?
Thank you.
Online घेतली आहे?
नाही,
ऑफलाईन. हा,
दुकान आहे माझ्या भावाचं.
वा छान. पुढच्या वेळेस आमच्यासाठी बी दोन चार आणा. हा,
पायल विश्वासवीर,
आगे
सोलापूर बार्शी.
सोलापूर. मी सुद्धा बार्शी, खरंच बार्शी तुळजापूर मळेगाव, मळेगावकर. हा,
आई वडिलांचा आशीर्वाद असतो नेहमी लेकरांच्या पाठी. विश्वासरावांचं नाव घेते क्रांतीनाना मळेगावकर भाऊजींसाठी.
धन्यवाद जी. श्वास घ्या आधी, श्वास घ्या. हा, श्वास घ्या. तुम्ही दमले हा का? तुम्ही श्वास घ्या आधी. हा घ्या, असा उंच श्वास घ्या. हा घ्या घ्या घ्या. हा हा, एवढा पण नको जा चाल. हा पुढं.
वैशाली आजीनाथ थोरात, कोकण येऊन आले मी.
बर, मग जाणार कुठे आहे? कुठं जाणार आहोत?
पुण्यातच.
मग काही सांगायची गरज आहे? हा, पुढं.
बचत गटाचा स्टॉल लावलाय भेंड्यात, बचत गटाचा स्टॉल लावलाय भेंड्यात आणि आजीनाथ थोरातांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमा कार्यक्रमात.
मेडिकल आहे का? काय ना उंदर मराच्या गोळ्या खाऊ दोघं, ते जुळलंच नाही ना गणित काय ते नाही. हा?
जुळत ना, का नाही?
फक्त एक विनंती, वारं बिरं आलं तर ह्यांना धरून ठेवा, नाहीतर एक बिचारी दुकानावर जायची वारे अशी. म्युझिक वन टू थ्री उचल.